पूजा खेडकरांचा आणखी एक कारनामा समोर आलाय. MBBS साठी पूजा खेडकरने नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र मिळवलं होतं. तर MBBS ला ऍडमिशन घेताना पूजाने दिव्यांग नसल्याचं नमूद केलं होतं आणि त्यामुळे पूजा खेडकर खरंच दिव्यांग आहे का असा प्रश्न आता पडताना दिसतोय. बघूया.
पूजा खेडकरचं हे आणखी एक दिव्यांग प्रमाणपत्र. पिंपरी चिंचवडच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयाकडून मिळालेलं हे प्रमाणपत्र. पूजा खेडकर यांची हाडं, सांधे आणि स्नायू योग्य प्रकारे कार्य करत नाहीत, म्हणजे त्या अस्थिव्यंग आहेत असं दाखवणारं हे प्रमाणपत्र. पूजा यांच्या डाव्या पायात 7% अपंगत्व असल्याचं या प्रमाणपत्रात म्हटलंय.
बेंचमार्क डिसॅबिलिटी, दिव्यांगत्वचा लाभ घेण्यासाठी बेंचमार्क डिसॅबिलिटी ही 40% आहे आणि 7% डिसॅबिलिटीचे सर्टिफिकेशन ला कुठेही तसा तसा लाभ मिळू शकत.
दुसरीकडे पूजा खेडकरांनी अपंगत्व प्रमाणपत्र मिळवण्यासाठी बरेच खटाटोप केलेले दिसतात. पुण्यातल्या जिल्हा रुग्णालयातूनही त्यांनी अपंगत्व प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र वैद्यकीय तपासणीनंतर पूजा खेडकरची विनंती फेटाळण्यात आली होती.
तर औंध हॉस्पिटलने मला वाटतं ऑक्टोबर 2022मध्ये त्यांना असं स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला एक्झामिन केलेलं आहे, आम्ही तुम्हाला हे सर्टिफिकेट देऊ शकत नाही. मुळात त्यांच्याकडे UPSCची जी Website आहे त्यानुसार त्यांनी ऑलरेडी त्यांच्याकडे एक अपंगत्वाचं सगळ्यात मोठं सर्टिफिकेट आहे असं म्हटलं होतं. आता हा भाग वेगळा आहे की नगरचं रुग्णालय म्हणतं आहे की आम्हाला ते कागदपत्र सापडत नाही आहेत. ती असताना म्हणजे असतील तर ती असताना आणखी एक तिसरं सर्टिफिकेट का काढायची का गरज पडली, हा मात्र संशोधनाचा विषय आहे आणि याची सखोल चौकशी, कारण मला तसं काही कारण दिसत नाही. याचा अर्थ या काढण्यामागे काहीतरी वेगळं कारण असू शकेल, ते पोलिसांनी आणि जे कोणी चौकशी करणारी यंत्रणा आहे त्यांनी शोधायचं आहे आता.
त्याआधी पूजा खेडकरने अहमदनगरच्या सरकारी जिल्हा रुग्णालयातून अपंगत्वाचं सर्टिफिकेट घेतलं होतं. नेत्रदोष आणि मानसिक आजाराचं सर्टिफिकेट घेत पूजा खेडकरने बहुविकलांगता कोट्यातून UPSC परीक्षा उत्तीर्ण केली. त्यामुळे या प्रमाणपत्राचीही तपासणी सुरू झाली आहे. पूजा खेडकरच्या आईवडिलांविरोधातही गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आरोप खूप तुम्ही म्हणताय तसे वेगवेगळे तुम्ही मला आरोप सांगितलेले आहेत, जे काय तुम्ही म्हणताय ते, पण खरंच मी ह्या विषयावर जे काही माझ्यावर आरोप लावलेले आहेत, कमिटी मला जे काही प्रश्न विचारेल त्याचं मी पूर्ण क्लॅरिफिकेशन देईल. पूर्ण त्याच्यामध्ये जे काही लिगली आहे ते मी I will give it legally. I will testify in front of the committee and I think whatever decision the committee will take, we all should be acceptable to that. I will also accept it, you should also accept it.
पूजा खेडकरांचे प्रताप इथेच थांबत नाहीत, तर पूजा खेडकरने मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठीही नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट सादर केलं होतं. पूजा खेडकरने 2007 मध्ये पुण्यातील काशीबाई नवले मेडिकल कॉलेजमध्ये MBBS साठी ॲडमिशन घेतलं होतं. यावेळी NT 3 म्हणजेच भटक्या जमातींसाठी आरक्षित असलेल्या कोट्यातून ॲडमिशन घेतलं होतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मेडिकलच्या प्रवेशावेळी पूजा खेडकरने सादर केलेल्या प्रमाणपत्रात कुठेही दिव्यांग असल्याची नोंद नाही.
सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट आवश्यक असतं.
बरं. बरं.
नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट नसेल तर ती ओपनमध्ये जाते. या केसमध्ये तिने नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटसुद्धा दिलं होतं आणि ॲडमिशन त्याप्रमाणे झाले होते.
ओके. हो.
त्यावेळी तिने मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट दाखल केलं होतं, त्याच्यामध्ये असा काही उल्लेख नाही, कुठल्या अपंगत्वाचा उल्लेख त्या प्रमाणपत्रामध्ये नाही.
बरं.
Medical fitness, physical and mentally fit to undergo this course असं असतं ते.
बरं, बरं, बरं. हां.
आणि मग तिच्याकडे कुठलंही अपंगत्व नाही वगैरे असं लिहिलं असतं त्याच्यामध्ये.
ओके. कारण त्यांच्या अंधत्वाचा देखील उल्लेख एके ठिकाणी आला आहे.
इथं नाही आलेला काय, या सर्टिफिकेटमध्ये तो उल्लेख नाही.
बरं.
म्हणजे मेडिकल कॉलेज प्रवेशावेळी पूजा खेडकर पूर्णपणे तंदुरुस्त होत्या, तर UPSC साठी मात्र त्या दिव्यांग ठरल्या. दुसरीकडे पूजा खेडकरांच्या कुटुंबियांचा पुणे पोलिसांकडून शोध सुरू आहे. मनोरमा खेडकर, दिलीप खेडकर, अंबादास खेडकर आणि सोबत असलेले 4 बाउन्सर अशा 7 जणांवर गुन्हा दाखल असल्यानं त्यांचा शोध पोलीस घेतात. या सर्वांचे मोबाईल फोनही स्विच ऑफ असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पूजा खेडकर यांचा अकोल्यातील प्रशिक्षण कालावधी पुढे ढकलण्यात आलाय. पूजा खेडकर प्रकरणाची पंतप्रधान कार्यालयाकडूनही गंभीर दखल घेण्यात आली आहे. पूजा खेडकरचं दिव्यांग आणि OBC प्रमाणपत्र तपासलं जाण्याची शक्यता आहे. यासोबतच पूजाला दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांचीही चौकशी होणार आहे. PMO कार्यालयानं पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडून हा अहवाल मागवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काही अनियमितता आढळून आल्यास पूजा खेडकर यांच्यावर कारवाईही केली जाऊ शकते. अरुण मेहत्रेंसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 तास.
zee 24 taas.